पकडून फिरले असते आपण.
चल.
Hey guys, welcome to new blog. तर गाईज, कामाला यावं, दुपार पण झाली, असा घाम फुटतो ना गाईज काम करून, त्यामुळे मी पावायला जातो गाईज. पावाची जाम शौक आहे आपल्याला. आता जरा ट्रेन बिन बघा कसं आलं गोडाऊनमध्ये, एकदम बारीक बारीक असं ढकली झाले ना गाईज ना, म्हणजे एकदा 15-15 20 जण एक ट्रेन ढकलतात, म्हणजे असे नाही ढकलतं भाई, फुल टावर असतं. माझं काम चालू आहे आणि कामाला. आता उद्या रविवार आहे काय, उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. कुठे जा आपण पावालाच जाऊ. छंद नाही तो वेड आहे आमचा, त्यात लपलाय आनंद आमचा. या पावाला काही जाम मजा येतं. काल गेलतो भेकरे, ब्लॉग बघितलं नसेल तर जा बघा काही कालचा ब्लॉग. पूर्ण राडा झाले ब्लॉगमध्ये जगूभाई आणि मी. फुगस तर काम करून पण कंप्लीट गेली आमची. जगूभाई गेले फोन आलता सरनीचं कंप्लीट. सर जरा दिमाग ठोकल्या का सर, पटरी वापरल्या का डोकं सरांचं? एवढं काम केले गाईज, कौशी इमानदारी बघा ना, समजतं का ना काही तरी कंप्लीट केले. आता एक बोलतो दररोज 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 कंप्लीट कॉन्ट्रॅक्टर बोलतो. <laughs> आज काम केले काहीच, आज इमानदारीने फुल काम केले. सर लक्ष द्यायला ना, पण लय काम केलं. थांबा तुम्हाला दाखवतो किती काम केलं तिथे गेलो. आता बघू काय बोलतो ना. काय बोलला कॉन्ट्रॅक्टर? गाईज कंप्लीट. सर इथं बसले, एक सर फोन केले, बोलतो पोरा काय नाही बोलतो इथं कामाला. अरे इथंच जेवलो आम्ही, इथंच खाले पिले, इथं काम केलं मरसोर. रोजचे कंप्लीट बोलतो तुझ्या, रोजचे कंप्लीट. सुप्राचे डोक्याला घेतलेलं डायरेक्ट रोजचे कंप्लीट. इथं आहे आम्ही, एक सर दुसरं सांगतो बोलतो पोरा कुठे आहे आणि इकडे तिकडे बा ट्रेन खाली अशी बोट ठेवू पेंडी वाट लावू.
तीन दिवशी
आलं एवढं काम केलंय.
समजा.
रस्ता मिसल पाव द्यायला लागेल सरला.
मारीने दिवशी.
सेटर सेटर घरी इथून शॉर्टकट रस्ता आहे गाईस.
घरी.
लईच दिमागाची वाट लावून ठेवतो गाईस, काम करतो तरी पण मग जमणार ना मग असं सर नो. तर बघा एवढी चाल मारले मी चांदलांची, एवढे गोणी वतले त्यांना, एवढं झाले बघा. एवढं गोणी बघा इकडे सगळ्या गोणी भरले हे सगळे आम्ही चाल मारले, एवढे रिकामे केले तरी पण नुसते कंप्लीट आमची कंप्लीट. सर काय टपूनच राहिलं नटतं आमच्या कॉन्ट्रॅक्टरला पिसलो होता ना सर पक्का रास काम केले काय आम्ही बघा. फक्त 2 वाजले ना, तसे 2:30 वाजले ना. या बघा एवढं काम केले सर. इथं इथं सर आमच्या बाजूला बसले ना एक सर ना दुसरं तसं फोन करून सांगतो, पोरा कुठे गेली बोलतो, पोरा गेली एजान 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 एजान. काही सर चहा झाला पाठवले आमच्यासाठी. सर आज चहा मागवतात काय माहिती का, आज एवढं काम केलं का सर चहा मागवतात, तुला आनंद वाटतं आम्हाला. सर आज चहा मागवले आपल्या
20-30 रुपये फायदा आहे.
फायदा फायदा पैसे तुला सर चहा आला आज प्लस गाडी जा पूर्ण घेऊन या. ते कुठे बघ काही सुट्टी झाली बघा, पारवा बघा, पारवाची पण सुट्टी झाली. आता काही सगळं सेटर लावलं, एवढे चाव्या दिल्या, काही समजत ना चाव्या नवीन माणसाला कशा काय आहे ना, कारण त्यांच्या 100 फेर बदलावं लागतं. हे खूप 12 सीटर लावायचे ना आपल्याला आता पण घरी. तो गाईज बघू शकता आवाज कसा काय आहे, काय सापच आहे का?
आवाजाने जगून साप बघले. तू कुठे गेला?
बघ का तू.
आंटी तोंड बघ कसलं असले. काय झाले? बेरूक खाल ना? काय बघू शकता ना आंटी, मार नको, मार नको. बेरूक खाली काहीच तिने बघा. अरे तिला आता पकडून फिरवलं सगळं.
चल.
जा, तुला आजाद केलं आम्ही. काहीच फक्त आवाज येत होती तो चाललो आम्ही. जगू बोलतो सापाचा आवाज येतो बोलतो. साप पण डांगरांचे नव्हता. जगूने आवाजाने सापा पण सगळं ओळखतो चालते आजकाल. कसं काय तुला एवढं जयेश अनुभव?
5 वर्ष काम केले.
5 वर्ष काम केले. सर्प मित्र होता 5 वर्ष. आशिष भाईच्या बड्डे आलो होता पनवेलला शेवपुरी खायला. हा हा, आशिष भाईने घेतली आपल्या दहीपुडी. दहीपुडी बोलते या खायला पनवेल. गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आजचा ब्लॉग इथं. Bye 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 bye. Control.